ब्रेक नंतर बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. सुरुवातीला नागपुरातलं एक धक्कादायक बातमी आहे. नागपूरच्या द्वारका वॉटर पार्कमध्ये सुरक्षा रक्षक आणि बाउन्सरची दादागिरी पाहायला मिळते. वॉटर पार्कची सफर करण्यासाठी आलेल्या पर्यटकांसोबत वाद झाल्यानंतर त्यांना जबर मारहाण सुद्धा करण्यात आली आहे. इतकंच नव्हे तर पर्यटकांना डांबून सुद्धा ठेवण्यात आलं. नागपूर जिल्ह्याच्या सावनेर तालुक्यामधील वाकी इथल्या द्वारका वॉटर पार्कमध्ये हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे. संजय तिवारी यांच्याकडून अधिकची माहिती जाणून घेऊयात. संजय, वॉटर पार्कमध्ये हा सगळा प्रकार घडलेला आहे, नेमका काय वाद निर्माण झालेला होता आणि त्यानंतर पर्यटकांसोबत नेमकं काय घडलं?
चिंता मत करो.
हो, अत्यंत दुर्दैवी अशोभनीय अशी घटना आहे. म्हणजे याला असभ्य घटना तर म्हणता येईलच, पण याशिवाय धक्कादायक याच्यासाठी कारण पर्यटक जे असतात ते कोणत्याही वॉटर पार्कसाठी महत्वाचे असतात, पण त्या महत्वाच्या पर्यटकांनाच अशा पद्धतीनं अशोभनीय पद्धतीनं फक्त मारहाण करण्यात आली नाही तर त्यांना दीड तास डांबून ठेवण्यात आलं आणि यामध्ये महिला सुद्धा सामील होत्या. ही घटना नागपूर जिल्ह्यातील वाकी येथे असलेल्या द्वारका वॉटर पार्कमध्ये जसं आता आपण सांगितलं काल घडली आहे. रविवार असल्यामुळे रविवारचा दिवस, सुट्टीचा दिवस, आनंदात मजेत जावं म्हणून हे लोक तिथे गेले होते. सध्या ऊन आहे आणि पाऊस येत नाही, याच्यामुळे थोडासा गार शीन घालावा यासाठी ते गेले होते. पण तिथे वॉटर पार्क जेव्हा बंद होत होता तेव्हा हे बाहेर पडण्याच्या तयारीत असताना तुम्ही लवकर बाहेर निघा आणि लवकर बाहेर का निघत नाही असं बोलता बोलता काही असभ्य शब्दांचा, अशोभनीय शब्दांचा वापर या बाउन्सर्स कडून करण्यात आला. आता यामध्ये एक महत्वाची बाब अशी आहे की बाउन्सर्स त्यांनी ठेवलेले आहेत, सुरक्षा रक्षक ठेवलेले नाही आहेत. आणि बाउन्सर्स नॉर्मली आपल्याला माहिती आहे बार किंवा रेस्टॉरंटमध्ये ठेवले जातात, पण इथे बाउन्सर्स चक्क पर्यटन स्थळावर ठेवण्यात आलेले आहेत आणि त्यांनी मारहाण केलेली आहे.
हम्म अगदी.
एखाद्या मद्यपीला मारहाण करावी तशा पद्धतीनं. महिला सुद्धा आहेत, एकाच कुटुंबातील.
त्यामुळे या मुजोर आता या बाउन्सरवर नेमकी काय कारवाई होणार, त्यांना या संदर्भातला जाब विचारला जाणार का हे आपल्याला पाहायचंय. संजय, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.